अपूर्ण राहिलेलं प्रेम. ती रोज त्याच वाटेने यायची. तो रोज तिला पाहण्यासाठी तिथे उभा असायचा. दोघे बोलायचे कमी, पण नजरा सगळं सांगून जायच्या. हळूहळू मैत्री झाली. मैत्रीतून प्रेम आणि प्रेमात स्वप्न. तो म्हणायचा, आपण एकत्र खूप दूर जाऊ. ती हसायची, पण डोळ्यात भीती असायची. एक दिवस तिचं लग्न ठरलं. घरच्यांच्या इच्छेपुढे तिचं प्रेम हरलं. ती म्हणाली, माफ कर, मी लढू शकले नाही. लग्नाच्या दिवशी तो मंदिरात बसला होता. हात जोडून एकच प्रार्थना करत होता, देवा, तिला सुखी ठेव. आजही ती आनंदी आहे आणि तोही आहे, असं सगळ्यांना वाटतं. पण काही रात्री अशा असतात जिथे जुन्या आठवणी जाग्या होतात आणि प्रेम अपूर्णच राहिलेलं याची जाणीव करून देतात. कारण प्रेमकथा लग्नापर्यंत पोहोचत नाहीत, पण मनात आयुष्यभर जिवंत राहतात. ही छोटीशी कथा तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.